मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अहिल्यानगर येथे ऐतिहासिक राज्य मंत्रिपरिषद घेण्यात आली होती. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. चौंडी येथे अहिल्यादेवी होळकरांचे स्मृतिस्थान जतन आणि संवर्धनाकरिता कोट्यवधींचा निधी मंजूर करण्यात आला असून अहिल्यानगर येथे वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. कॅबिनेट बैठक संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत या संदर्भातील माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेही उपस्थित होते. चौंडीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मृतिस्थळ जतन आणि संवर्धनाकरिता सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा मान्य केला आहे. यातून विविध प्रकारची कामे होतील. अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ आणि तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केला आहे. यासोबत त्रिशताब्दीचं औचित्य साधून याच बैठकीत अष्टविनायक गणपती मंदिराचा जीर्णोद्धार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा एक हजार आठशे पासष्ट कोटी, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ कोटी रुपये, त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा एक हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपये, श्री क्षेत्र माहूरगड विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये असे जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मान्यता दिली आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन आणि कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे, याकरिता त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे, असं ते म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करणार. यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल. तसेच अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरिता I T I तयार करण्याचा निर्णय करण्यात आला आहे. एक नवीन महिला सक्षमीकरणाकरिता आदिशक्ती अभियान राबवण्याचं ठरलं आहे, असे अनेक मोठे राज्य सरकारच्या वतीने आज चौंडी येथे निर्णय घेण्यात आले आहे.
आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यासोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता I T I, स्वतंत्र I T I मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे. महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे. समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एनजीओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.